शिव कुच दोन्ही स्थानी मग जीव स्तन पाणी कुच कामिनी स्तन बारे.
प्रत्यक्षात राम या ठिकाणी वर्णन करायला ते स्त्रीच्या रूपाचं, हम्म? पण ह्या स्त्रीच्या रूपाचं असणार वर्णन, पण त्यांनी सांगितलं की माझ्या सीताची भावना कशी आहे, तर तिची भावना म्हणजे जीव आणि शिव या दोघांना एक रूपानं पाहते ती. ती जरी स्त्री असली तरी तिला तिच्या स्त्रीपणाचा अजिबात घमंड नाही आणि ते मी स्त्री असं पण म्हणत नाही, कारण जरी स्त्री असली तरी त्या स्त्रीचं सगळं असणारं चित्त हे कुठं असावं ते ओवी सांगायला लागली. हम्म? कुठं असावं? माहेराकडं का? मायनं काय खाल्लंय का, भाऊजीनं काय दिलंय का, बाप कुठं पाणी प्यायलंय? काही नाही. कारण हे प्रत्येकाचं प्रारब्ध आहे आणि प्रारब्धाच्या योगानुसार या घटना सगळ्या घडत जात असतात. हे अशा प्रकारचे असणारी हे सीतामाता आहे. हे राम त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागले.
जीव शिव कुचा छादनी विद्या विद्या पांखे दोन्ही बांधिले त्रिगुणाचे कसुनी श्रीरामा वाचोनी कोणा सोडी.
वा वा वा. आणि त्याला त्याच्याशिवाय कुणाला कळतं या? हा? जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाची देटे गे, आणि लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. हे दळण आहे, दळण. पण हे दळण सगळ्याच्याच नशिबामध्ये या. हा? पण सगळ्यानं असं दळण दळावं, कसं दळण दळावं आणि पीठ कसं भरावं, ते पीठ या हृदयरूपी या हृदयामध्ये ते पीठ गुच्च बांधून ठेवावं, गुच्च, की ते कुणी जर सोडायचा प्रयत्न केला तर ते सुटत नाही आणि सुटणार नाही. कारण हे बांधलेलं पीठ सोडणारे लय मागं लागलेले आहे का नाही? पण हे पीठ बांधूनच ठेवलंय कुठं हे तर अगोदर कुणाला ते कळालं नाही पाहिजे, त्याचा पत्ताच नाही लागला पाहिजे, नाहीतर मग हे लय विचित्र अवस्था आहे. चला,
जीव शिव कुंचाचे मर्दन करिता एक श्री रघुनंदन येर बापुडे मशक कोण मरेल रावण अभिला
वा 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 वा. हम्म.
कसं या जीव शिव दोन्ही खुंटे घे आणि प्रपंचाची नेटे घे, लावणी पाचे बोटे घे तू ये रे बा विठ्ठला. कारण हे जीव आणि शिव, कारण हे एक पाहिजे आणि एकत्रित पाहिलं पाहिजे त्यांना, नाही तर एकाला इकडं आणि एकाला तिकडं पाहिलं तर ते कुपाटीवरला दोडकाच होतो, त्याचा काहीच उपयोग होत नाही. हे अशा प्रकारची अवस्था हे माझी सीता अशी आहे, हे राम हनुमंताला त्या ठिकाणी सांगू लागले.
श्रीराम नामाचे निजमनी गांठ्याळ फिकेचे सांडोने आणि शूत तंतु घेवोनी अनुसंधाने होविले.
वा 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 वा, कसं आहे, लय अवघड आहे आणि लय सोपं बी आहे. ते कसं सोपं आहे, आपण ते सोन्याचे मणी घेतो ना, सोन्याचे मणी आणि दोरीमध्ये ओवतो. कशामुळे ओवतो? माझा गळा चांगला दिसावा आणि सगळ्यांनी माझ्या गळ्याकडे बघावं आणि मग लोकांनी म्हणावं ही बाई किती श्रीमंत घरची आहे. पण ते कवा हाणतील त्याचा नियम आहे का? नाही. तसं तुम्ही काय करा की हे नामस्मरण रूपी असणारे मणी आणि ते कसे व्हावा की त्याच्यामध्ये कुठं खंड नाही पडला पाहिजे. म्हणजे या भगवंताच्या नामस्मरणामध्ये हे खंड नाही पडला पाहिजे तर त्या मण्याची किंमत आहे. नाहीतर जपमाळ हातात घेतली मणी जपायला तर सुनाला म्हणतात ते वासरू फडा खायला लागलं, कसं काय जमत? त्या जपाला काही अर्थ आहे का? हा नाही. हे माझे सीता तसं हे सतत माझं नामचिंतन करते, हे तिला ओळखण्याची खूण या ठिकाणी राम हनुमंताला सांगू लागले.
सौभाग्य कल्याण श्रेणी जे आतर्के जननयनी कंठी श्रीरामाय मनी जो शिरोमणी अलंकार.
म्हणून या सीतामाईनं काय केलेलं आहे, त्या कंठामध्ये राम नाम रूपे आहे म्हणे. कारण आपण मंगळसूत्राला आपण तेच मानतो ना, दुसरं तर काही मानित नाही. आणि ज्याच्या गळ्यात मंगळसूत्र नाही त्याच्या तोंडाकडे सुद्धा लवकर बघत नाही, है का नाही? मग तसं येत हे रामनामाचा मणी अखंडित या सीतेच्या कंठामध्ये आहे, सीतेच्या कंठामध्ये आहे. हे अशा प्रकारची खूण त्या ठिकाणी राम हनुमंताला सांगू लागले.
कंठावरील चिबुका राम श्यामे गोंधली देखा रावण पाहता तिची मुखा श्याम शंका तो मानी.
वा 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 वा, कसं आहे, कपाळावर गोंदलं पाहिजे, गोंदलं पाहिजे. आणि हातावर जर गोंदायचं असेल तर आपल्या मायबापाचंच नाव गोंदलं पाहिजे. हात पुढे केला की मायबापाचं नाव दिसलं पाहिजे. आणि हे मायबापाचं नाव कसं कलंकित नाही केलं पाहिजे, बेडंकित मायबापाचं नाव सतत आपल्या समोर असलं पाहिजे, तेव्हा त्याला अर्थ या, नाहीतर बाकीच्या गोष्टीला काय अर्थ आहे मग त्याला. तसं राम सांगायला लागले की हे माझे सीता हे अशा प्रकारचे आहे.
जनमुखीचे अधर अधर सीतामुखीचे ते अधर सदरे, आवडी चुंबी श्रीरामचंद्र ते सुख सार सीतेसी.
अजून एक नियम सांगितला, तोंडामध्ये दात असले म्हणजे मग हे का नाही चांगलं बोलता येतं, आणि तोंडात दात नसले हो काय करा ह्या कवळ्या
अण्णा बघितलं नाही तिकडे जाऊन.
कवळे निघून पडले. एकदा पिंपरीला असं तर रामायण सांगायला गेलो आणि असं वाचणार बी चांगला होता, आणि जे जोशामध्ये सांगायला गेलो तर कवळ्या तोंडाच्या बाहेर पडले, सगळे लोक हसायला लागले. हे दात एवढे मजबूत कशामुळे असले पाहिजे? ह्या जिभेनं ह्या दाताला किती बी ढकललं तरी जात दात बाजूला नाही गेले पाहिजे. आणि या जिभेनं सारखं रामाचंच नामस्मरण केलं पाहिजे, म्हणजे मग हे दात बी चांगले येतो आणि हे जीभ बी चांगली आहे. तशा प्रकारची माझी सीता आहे हे राम हनुमंताला त्या ठिकाणी सांगू लागले.
मुक्तपणाच्या विलासा वनिता धरी सुवर्ण फासा, म्हणून मुक्ताले नासा राम परेशान भजेसी.
वा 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 वा. कारण कुणाला बी कसं वाटतं, मी मुक्त असावं, मी मुक्त असावं म्हणजे माझ्या मागं कुणाचा धाक नसला पाहिजे. पोराला भाकर नसले तरी पोरानं म्हणावं मी हॉटेलमध्ये खातो. नवऱ्याला जर भाकर दुपारच्याला नसले गेले तर त्यानं म्हणावं मी हुरडा भाजून खातो. इतकी अवस्था आहे माणसाची. हा, पण हे मुक्तपणा या सीतेच्या मनामध्ये मुक्तपणा आहे. कोणता मुक्तपणा आहे? किंवा मी कशामध्येच गुंतलेले नाही, मी गुंतले त्या रामाच्या स्वरूपापाशी, मी जे गुंतले त्या रामाच्या नामापाशी. हे अशा प्रकारची त्याची अवस्था आहे. हे राम हनुमंताला सांगू लागले.
जानकी नाकीचे निज मोती सहज देखे श्री रघुपती, अधोमुखे ओळखवती मुक्ता मुक्ती श्रीरामे.
काय काय लोकांनी जर म्हणलं की नाही, आता तुमची बायको काय ओळखूच आली नाही, आता त्याच्या नाकात नथ होती ना, तुम्हाला नाही का दिसली ती नथावाली, आहे का नाही? हा? पण हिच्या नाकामध्ये जे मोती होते, मोती ते कोणते मोती होते? मुक्तीचे मोती होते, मुक्तीचे मोती. हे अशा प्रकारचे ही माझी सीता आहे. हे अशा प्रकारचं राम त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागले.
जगमुखीचे नासिक असले समागमन पावे दुःख, जानकी मुखी नाका बिक चढले देख श्रीरामे.
वा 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 वा. जनमुखीचे नासिक. आपल्याला जरा उसक नक्त म्हणलं किती राग येते, आहे का नाही?
बसा अहो तीन चार पाच हाणा ना अजून.
बसा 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 बसा, सत्तर पर्यंत घ्या.
हा घ्या ना, आपल्या अजून टाईम आहे ना, हाय चार पाच दिवस आपण पुन्हा बसू उद्या.
किती राग येतो? हा? आणि आपल्याला केवळीची नथ, कारण त्या बाया नथ घातले की मुंडकं हलवतात एकमेकीच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे विचारलं पाहिजे की तो कवा नथ केलीस आणि केवढ्याची केलीस. हम्म? पण त्या नाशिवंत नथेला काही आधार आहे का? मगच मी तुम्हाला सांगितलं, गळा हाणला दोघीचा, आणि मग एक म्हणते माझा गळा हाणला, ते म्हणते माझा बी हाणला की ग, आणि मला हसू यायला लागलं. ते मला म्हणाले तुम्ही कशी मला हसायला, काय झालं? सोनं आमचं गेलं. हा? आणि मग हे सोनं सांभाळा ना, या सोन्याला सांभाळलं तरच महत्व आहे सगळं, नाहीतर बाकीचं काय महत्व आहे? हे माझे सीता हे अशा प्रकारचे आहे.
जानकीचे निज नयन देखणे पणे सुनयन, तेने देखणे पण जाण श्रीराम परिपूर्ण ते देखे.
वा, काय करावं? शास्त्राचा नियम आहे, येणे मुख्य तुझे वर्णे गुण नाम, कान भरेन ऐकन तुझी कीर्ती, डोळे भरून पाहेन तुझे रूप.
वर्णी डोळे कीर्ती घ्या रे
ही वृत्ती या माणसाची, आणि अशा प्रकारची वृत्ती असावी. तसं राम सांगायला लागले ते हे माझे सीता डोळ्यानं पाहते तर फक्त माझं रूपच पाहते, हे बाकी काही पाहत नाही. हे अशा प्रकारचे राम हनुमंताला सांगू लागले.
जानकीचे देखणे नेत्र सांडोनी अक्षर अक्षरे, भूत मात्री देखे अक्षर चिद चिन्ह मात्र श्रीराम.
अजून एक नियम सांगितलाय. कसा नियम सांगितलाय? आपण डोळ्यानं बघा, ते काय बघा, आपली संपत्ती बघू नका, संपत्ती बघू नका. डोळ्यानं जे बघायचं ते सकाळी ज्ञानेश्वर, संध्याकाळी हरिपाठ, मधल्या वेळेत देवपूजा, हेच काम या. हे हा काकडा काकडा असं होय. बरं, आता बुद्धी भ्रंश म्हणल्यासारखं काम आहे बाबा. हे माणसाची वृत्ती अशी पाहिजे, डोळ्यानं हे पाहावं. आणि सीता डोळ्यानं काय पाहत होते की माझा राम कणा कणामध्ये भरलेला आहे. आणि हे कणा कणामध्ये भरलेला राम ज्यानं पाहिला, जो पाहतो मग राम म्हणता रामाचं होईजे आणि पदी बैसोने पदवी घ्यायची. त्या खरं हे स्वरूप त्या माणसाचं आहे.
सीतेचे जे निज श्रवण सावधान नित्य जाणे, वचन अक्षरे रघुनंदन समाधान श्रवणार्थी.
वा, काय करत होते सीताचे कान? तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. तर ह्या माझ्या सीताचे कान जे ऐकत येत आहे ते माझ्या रामाचं नाव कोण कोण घेत या? हा? आणि अजून एक तुम्हाला सांगतो, लक्ष्मी कुठं असते? लक्ष्मी कुठं असते?
जिथं रामनाम आहे तिथं उभाच असते. हा,
जिथं नामस्मरण आहे लक्ष्मी तिथं सतत उभी आहे, सतत उभी आहे. आणि जिथं नामस्मरण नाही तिथं पैसा किती असू द्या पण त्या माणसाच्या मनाला समाधान नसते. या हे तशा प्रकारची अवस्था या सीतामाईची आहे.
धन्य सीतेचे कपाळ श्रीरामन म्हणे नित्य सफळ, प्रेम कुंकुम स्वज्वळ सुखा कल्लोळ श्रीरामे.
वा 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 वा. रामानं सीतामाईच्या कपाळाचं वर्णन करून सांगितले हनुमंताला, धन्य सीतेचे कपाळ. कारण या कपाळाला ते जे सिंदूर लावते एवढं मोठं, सीतामाईला टिकली नव्हती लिहायला. अजून कुणाला माझा जर राग आला तर येऊ द्या, पण टिकल्या लावू नका.
खरं बोल येतो असतोय.
हं? टिकल्या लावू नका. कुणाकडे जर चांगलं कुंकू नसलं तर माझ्याजवळ अर्धा किलो कुंकू आहे, पंढरपूरहून आणलेलं, ते घेऊन शिनी जा घरला येऊन शिनी कुणी बी.
उद्या त्याला घेऊन या ना, मग घेऊन जातो.
आणि जर येत येणं होत नसल तर मला सांगा, मी त्याच्या घरी आणून देतो. हं?
उद्या वाटव करा.
ते
उद्या त्याला वाटप करा मग.
आपल्या काय नाव होतं त्या माळीन मावशी, देवरा माळ्याच्या बायकोचं काय नाव?
कुठल्या कधी बदल्या का?
जिजाबाई.
त्या जिजा मावशीने एकदा मला सांगितलं, म्हणले कुरोळे मामा माझ्या कपाळाची आग व्हायला मी टिकलेली यायला लागली, काही कुकूच चांगलं मिळालं. म्हणलं मावशी उद्या आषाढीला गेलो मी तुम्हाला कुंकू आणून देतो. ते ओरिजिनल हळदीचं कुंकू एकाच ठिकाणी मिळते पंढरपूरमध्ये, दुसरीकडे मिळतच नाही, एकाच ठिकाणी.
कवटे करते हा.
विठ्ठल गोडबोले तेवढे एकच दुकान आहे. त्या दुकानात गेलो, पाव किलो कुंकू त्या जिजा मावशी करता वेगळंच घेतलं आणि त्यांना आणून दिलं. आणि मग पुन्हा एकदा गाठ पडल्यावर म्हणली, कुरोडे मामा अजिबात तुमच्या कपाळानं माझं कुंकानं माझं कपाळच खाजवलं नाही बघा.
हे करायचं.
हे गंमत आहे बाबा. ववी सांगायले ना, त्याचं कपाळ भाग्यवान आहे. कुणाचं कपाळ भाग्यवान आहे? ज्याच्या कपाळाला कुंकू या ते कपाळ भाग्यवान आहे. हे अशा प्रकारचे राम त्या सीतामाईच्या कपाळाचं भाग्य हनुमंताला त्या ठिकाणी सांगू लागले.
सीता हस्तक्रिया समस्त करता देखे श्री रघुनाथ. श्रीराम हाताचा हात कर्म निर्मुक्त श्रीरामे.
अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, थोडं लांबच आहे. अजून एक सांगा बरं महाराज, बायको हे गड्याचा उजवा हात आहे का डावा हात आहे? कुणी बी सांगा.
डावा हात, डावा हात.
डावा हात.
डावा?
उजवा.
अरे अरे अरे,
बाई तर घरी या.
हम्म? बाई हे गड्याचा उजवा हात आहे, उजवा हात. आणि आपले पुजारी काय म्हणतात, बायको डावे डाव्या हाताला बसवा पूजा करा, हे का नाही? हं?
आता पूजा जाता हाताला कुठे
पण आमच्या स्वामी विवेकानंदांना सांगितलं ना, अरे बाई हे गड्याचा उजवा हात आहे, उजवा हात आहे. आणि अजून एक प्रश्न विचारतो तुम्हाला, हम्म? सून उजवी म्हणून करतात का डावी म्हणून?
उजवी म्हणूनच कर.
हम्म? उजवी म्हणूनच करतात ना. आणि मग तिला पूजेला डाव्या हाताला कशामुळे?
हा का बसवतात मग?
हम्म?
मी तेच विचाराय, लग्न लावताना सुद्धा डाव्या बाजूलाच बसवतात, का बसवतात मग?
परंपरा पांडुरंगाने केलेली नाही. चला पुढे जाऊ द्या, कथा लांबायला लागली. चल काय
बघा की.
बाबांनो, हे बाई उजवा हात आहे गड्याचा, हे डावा हात नाही, म्हणून तिला डावा समजायचं नाही. चला,
सीता सतीचे निज श्रीराम शिरोमणी
डावा समजायचं नाही हे बरोबर आहे, पण
डावीचे डावीचे
शिरावरी चिदरत्नाच्या
वा वा वा.
पांडुरंग बघा तुम्ही, रुक्मिणी डाव्या बाजूला.
अलंकारी खरा त्यावरी शोभत.
आणि अजून एक नियम सांगितलाय की ज्या बाईच्या शिरावर पती आहे त्याच बाईची किंमत आहे. पुन्हा सवासीन ठेवतात का? आहे का नाही? मग ते म्हातारा असू द्या का कसला बी असू द्या, पण ते आहे तोवरपर्यंत किंमत आहे. आणि तसं हे राम या सीतेनं कसं मानलेलं आहे की ते सतत माझ्या शिरावर उभे आहेत, सतत माझ्या शिरावर उभे आहेत आणि त्याच्यामुळं मी शोभायमान आहे. हे असे सीतेची भावना आहे. हे अशा प्रकारचे राम त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागले.
गाळोनिया परमा पियुषा सोली व सुखाचे ही निज सुख देणे होती व श्री सुख अलौकिक रामप्रिया.
हा, वा वा वा. आपण ऊसाचा रस कसा घेतो? गाळून घेतो, गाळून. तसाच पितोत का? नाही ते. आणि तस हे गाळीव सुख म्हणजे आपला पती. तुम्ही म्हणताल एवढं आमच्या पतीचं वर्णन करू सांगायला, पण ते रोज लय जिम खेळत येत आहे, कसं काय करावं? ते लय जिम खेळणारा पती नाही, तो पूर्वीचा दुश्मन आहे. आणि जो अत्यंत प्रेमपूर्वक आपल्या सगळ्या कुटुंबाची त्या ठिकाणी चौकशी करतो, आपल्या पत्नीची चौकशी करतो, आपल्या मायबापाची चौकशी करतो, तो खरा कुटुंब प्रमुख आणि त्यालाच मालक म्हणायचं. अशा प्रकारचा नियम.
जानकीचे मन सुमन श्रीराम ध्यानी ते परिपूर्ण मने मनाची निर्मन सावधान श्रीरामे.
वा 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 वा. माणसाचं मन कसं असावं, मनाचा भाग सांगायला लागलेत नाथ महाराज. हा, सीतेचं मन कसं होतं? सीतेचे जानकीचे मन सुमन, सुमन म्हणजे फुल. मग त्या असणाऱ्या स्त्रीचं हे आपल्या पतीविषयी मन अगदी फुलासारखं असावं, फुलासारखं असावं. आणि मग त्या प्रपंचाला आणि त्या सुखाला आणि त्या प्रेमाला काही अंत आहे का? काहीच नाही. हे अशा प्रकारची माझी सीता आहे. म्हणजे रामाला सांगायचंय की माझ्या सीतेचं मन हे माझ्या जवळच आहे, माझ्या सीतेचं मन दुसरीकडं नाही.
सीतेच्या चित्ती राम चिंतले तेने चित्त चिंता विना चित्ती चित्त चैतन्य घन समाधान श्रीरामे.
वा वा. अजून एक नियम सांगितला. काय सांगितला नियम? माणसाच्या मनामध्ये सतत नामचिंतन असलं पाहिजे, नामचिंतन असलं पाहिजे. हा, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम सुख होईल दुःखाचे आणि कळो येईल अंतकाळी.
हे सीता हनुमंताला राम सांगायले, अरे ते रात्रंदिवस माझं चिंतन करतीय आणि माझं चिंतन करतीय म्हणून मी तिच्या चित्तापासून दूर नाही आणि ते माझ्या चित्तापासून दूर नाही.
जानकी देहीचा देहाभिमान अहम सोम कोम विहीन करिता श्रीराम नाम स्मरण अहम पूर्ण परब्रह्म.
कसं या लई अवघड आहे आणि केलं तर लई सोपं या. आणि अध्यात्म मला वाटेल सगळं आध्यात्मिकच आहे बाबा, हे कथा ह्याच्यामध्ये काही सुद्धा नाही. या ठिकाणी असणार हे त्या सीतेविषयीची माहिती सांगू लागली. काय ती बोल परत घ्या.
जानकी देहीचा देहाभिमान अहम सोम कोम
हम्म
गेले निघून.
विहीन करिता श्रीराम नाम स्मरण अहम पूर्ण परब्रह्म.
आलं का तिथं?
मान नामस्मरण करताना माणसाच्या मनामध्ये अहमपणा नसला पाहिजे, सोहमपणा नसला पाहिजे आणि कोहमपणा बी नसला पाहिजे. अहमपणा नाही. मी कुणाचं नामस्मरण करते आणि मी किती नामस्मरण केले हे सुद्धा माणसाच्या मनामध्ये नसलं पाहिजे. आणि या खुणा जर माणसानं ध्यानात ठेवण्यानं तर मग त्याची वृत्ती एकच होती. कोणती होती? हे सदा काय म्हणतो ते, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
या अशा प्रकारची वृत्ती त्या माणसाची होऊन जाते आणि सतत तो रामाचं नामस्मरण करतो. या हे असे म्हणले माझ्या सीतेची अवस्था आहे.
समुद्री विरोधी लवण सवे समुद्र होय कोणे तेवी सीतेचा अभिमान होय परिपूर्ण श्रीरामे.
वा वा वा. या माझ्या सीतेची अवस्था कशी आहे? तृणाग्निवेळे समरस झाले आणि तैसे नामे केले जपत आहे. या माझ्या सीतेची भावना कशी आहे? जसं मीठ समुद्रात टाकलं, पाण्यात टाकलं तर ते पाणी रूप होत या.
तयार होत
आणि तसं मग ज्यानं ह्या अखंडित आणि निगर्विष्ठ होऊन ज्यानं रामाचं नामस्मरण केलं तो माणूस त्या ठिकाणी राम स्वरूप होतो.
सीता देवीची निज बुद्धी नाही प्रपंच परत्र आधी नाही जन्म मरण व्याधी नित्य समाधी श्रीरामे.
वा वा वा. रामाच्या नामस्मरणामुळं माणसाला जन्म मरण या ठिकाणी जातं, चुकलं जातं, चुकलं जातं. आणि ह्या अशा प्रकारच्या अवस्था ह्या माझ्या सीतेची, हे अशा प्रकारचा असणारा राम हनुमंताला त्या ठिकाणी असणार सांगू लागले.
जानकीच्या निज देही देहा देहत्वाची नाही, देही वर्तता विदेही हे खून नाही नित्यत्वे.
हम्म कसं आहे भक्ती कशी करावं लागते? देहीच विदेही भोगू दशा,
एक दागिने जोड बस. हा
देहीच विदेही भोगू दशा. आपण देहावर आहेत हे खरं आहे, पण आपण देहावर नाही हेच असणार माणसाची भावना असली पाहिजे.
एक जोड
आणि अशा प्रकारे जर भक्ती केली तरच आपण रामरूप आहोत. हे असं हनुमंताला राम सांगू लागले की माझे सीता हे माझं स्वरूप आहे.
आयसे सीतेचे लक्षण ऐकता तिचे गुण, गुणा गुणी नित्य अगुण सवे सगुण दिसत आहे.
त्यांना बसवा.
प्रत्यक्षात या ठिकाणी राम हनुमंताला सांगायले, हनुमंता माझे सीता कशी आहे? इकडं दिसायला सगुण आहे सगुण, पण माझी सीता सगुण नाही. माझी सीता कशी आहे? निर्गुण आहे, निर्गुण. आणि देवाची भक्ती तशा प्रकारे करावं लागते. म्हणजे मग तुझं सगुण म्हणू का निर्गुण रे, आणि सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, हे माणसाची अशा प्रकारची भावना झाली पाहिजे.
निर्गुण रे.